महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. दिनांक 24 नोव्हेंबर 2025. वरिष्ठांच्या आदेशानुसार पुणे शहर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत येरवडा परिसरात मोठी कारवाई केली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक क्रमांक 2चे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक आणि त्यांचा पथकीय स्टाफ येरवड्यात गस्त घालत असताना नाईकनगर येथील वेद प्रोव्हिजन स्टोअर्सजवळील एका गोदामात मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ साठवून ठेवल्याची माहिती मिळाली. तत्काळ पथकाने छापा टाकला. गोदामातून आरोपी जमनाराम उर्फ गणेश बलराम जाट, वय 25, राहणार नाईकनगर, येरवडा याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून तब्बल 20,70,500 रुपये किमतीचा गुटखा आणि इतर प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ जप्त करण्यात आले. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता, सिगारेट व इतर तंबाखूजन्य उत्पादने अधिनियम 2003 आणि अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहकार्याने व अंमली पदार्थ विरोधी पथक क्रमांक 2च्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली असून येरवडा परिसरातील बेकायदेशीर गुटखा व्यापाराला मोठा आळा बसला आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.